पहा, आज आपण मस्तपैकी बनवत आहोत कोथिंबीरचे भजी. तुम्हाला कंटाळा आला असेल, कधी वाटलं की तुमच्याजवळ आता अरे कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या होत्या पण टाईमच नाही मिळाला, मग अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीरचे भजी बनवू शकता. तुम्ही पहा किती छान आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हां, हे बघा, हे बघा कसे आवाज येतोय, किती छान झालेत ना. आपल्याला कांदा ना बारीक चिरून घ्यायचा आहे, असा पातळ लांब असा उभा चिरून घ्यायचा. आपला आता कांदा कापून झालेला आहे पातळ. जर तुम्हाला बारीक कापायचा असेल तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. आपण टमाटर कापून घेऊया. टोमॅटो आपल्याला बारीक चिरायचा आहे. जर तुम्हाला कांदा पण बारीक चिरायचा असेल ना तर चिरू शकता तुम्ही. जेव्हा आपण टोमॅटो असं बारीक चिरतो असं त्याचा थोडासा फ्लेवर आपल्या कोथिंबीरच्या भज्यांमध्ये येतो. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा कोथिंबीरची भजी करतील ना, तुम्ही म्हणतील आहा किती छान लागतं, एक नंबरच. आता आपण कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. मी धुवून असं एका बाउलमध्ये ठेवून दिलेली. आता ही आपण बारीक चिरून घेऊया. आता आपल्याजवळ कोथिंबीरची वड्या करायला टाईम नाही, तर मग आपण काय करायचं, असं बारीक उभा कांदा चिरायचं, टोमॅटो बारीक कापायचं, त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घालायची, असे छान असे कोथिंबीरचे भजी करायचे. खूप छान सुंदर भन्नाट अशा चवीचे लागतात. सर्व म्हणतील अरे वा किती छान बनवले आहेत कोथिंबीरचे भजी. आता हे आपण पातळ उभे चिरलेले कांदे आणि बारीक चिरलेलं टमाटर घेतलेलं आहे, त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय. खूप सारी कोथिंबीर, आता तुम्हाला जितकी हवे तितकी घ्या. आपण कोथिंबीरची भजी बनवतो तर कोथिंबीर खूप सारी हवीच ना. आता आपण थोडासा अद्रक घेतलेला आहे आणि लसणाच्या थोड्याशा पाकळ्या, त्या आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. तुम्हाला हिरवी मिरची जर हवी असेल तर तुम्ही त्यात हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता, मी घेत नाहीये. अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालेल, पण कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. जिरं, थोडा गरम मसाला आहे, हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार, थोडंसं तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल हवं तर नका घालू. आता आपण बेसन घालतोय थोडंसं, तुम्हाला हवं असेल कमी जास्त करू शकता. बेसन आहे ना तो कमी जास्त आपण करू शकतो, कोणाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. आपण टमाटर एकदम बारीक का कापलाय माहिती आहे, जर तो लांब मोठा कापला ना तर आपले भजी नरम पडतील, त्यासाठी खूप बारीक असं चिरून घ्यायचं त्यांना. थोडासा पीठ असं मिक्स झाल्यानंतर परत थोडंसं घालतीये मी बाइंडिंगसाठी. आता इथे आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं कोथिंबीरचं आपण बॅटर आपला तयार करून झालेलं आहे, कालवून झालेलं आहे कोथिंबीरच्या भज्यांचं सारण. आता आपण त्याच्यामध्ये मी एका बाजूला सारण तयार करताना तेल गरम करायला ठेवलेलं आपल्याला भजी तळण्यासाठी, त्यातलं थोडंसं तेल मी आपल्या याच्यामध्ये टाकते. आता हे मिक्स करून आपण भजी काढायला सुरुवात करूया. चला, असं आपण वरून तेल असं त्याच्यात टाकलं ना मोहनासारखं तर आपले भजी खूप कुरकुरीत असे होतात. तुम्हाला जर असे लांब कांदा न कापता गोल गोल भजी जर काढायची असतील कोथिंबीरचे तसे सुद्धा काढू शकता, पण पर्सनली मला लांब कांदा कापून असे कांदा भजीसारखे कोथिंबीरचे भजी केलेले खूप आवडतात.
आपण असे त्यांना पलटून घेऊ थोडेसे. आपले कोथिंबीरचे भजी आता तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, क्रिस्पीनेस, आवाज येतोय ना? आता आपण अशाच पद्धतीने सर्व कोथिंबीरचे भजी तयार करून घेऊया. हे बघा, हे बघा कसे आवाज येतोय. किती छान झाल्यात ना.